हाय गाईज, कशा आहात? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. सो आजचा माझा विषय आहे की बहुतेक मुलींना, बायकांना व्हिडिओ बनवायची आवड असते, पण त्यांना ना कन्फ्यूज असतात, सुचत नाही सुरुवात कशी करायची आणि काय करायची. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. आणि परत ते त्यांना दुसऱ्यांचं टेन्शन की कोणी नाव ठेवेल का. व्हिडिओ बनवणं का वाईट गोष्ट नाही. आपण जर वाईट करतच नाही तर कोणाचा विचार, हां वाईट गोष्ट करत असणार तर विचार करा, पण जर चांगली गोष्ट करत असणार तर विचार करायचा प्रश्नच नाही. तर तुम्हाला ज्याही गोष्टीची आवड असेल, स्वयंपाकाची आवड असेल, गाण्याची आवड असेल, डान्सची आवड असेल, काय काही आवड असेल तर तुम्ही कॅटेगरी निवडून आणि व्हिडिओ बनवू शकता. आणि राहिली एक गोष्ट, दुसऱ्याचा विचार, नातेवाईक नातेवाईक सर्वांचे सारखेच असतात, ते कसंही केलं तर ते नाव ठेवणारच, त्यांचा जास्त विचार करायचा नाही, कारण नातेवाईक अति वेगळे पात्र असतात. आणि काय आपण जर आपली जी काय बोलतात त्याला आवड आवड जपली तर आप चेहऱ्यावर नेहमी स्माईल असते, आनंदित असतो आपण, आपला टाईम पण चांगला जातो आणि एक आपल्याला उत्साह असतो. तर ह्या गोष्टी आता बघा, लाईक व्ह्यूसाठी काही कसेही व्हिडिओ बनवता नाही, आपल्याला तसे नाही, कारण आपण पारिवारिक आहे. तर आपल्या म्हणजे संस्कार जपून आपण व्हिडिओ बनवू शकतो. संस्कार जपून म्हणजे हेच गोष्टीची की फालतू व्हिडिओ नाही बनवायचे, छान पारिवारिक. तर एक दोन कॅटेगरी निवडा. तुम्ही जर डान्सची आवड असेल तर तुम्ही त्याच्यात सिंगिंग पण टाका वगैरे. टाईम लागतो ह्या गोष्टींना पुढं जायला, पण एकदा पुढं गेले ना तर तुम्ही मागे बघणार नाही. छान गोष्ट. तर एवढं मला बोलायचं होतं, कारण की खूप माझ्या मैत्रिणींनी वगैरे मला विचारलं कसं काय कर कसं करायचं कसं करायचं. हां, पहिल्या वेळेस थोडंसं तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटेल की नवीन नवीन तर काही थोडंसं अवघड वाटतं, पण एकदा तुम्ही शिरलात, तुम्हाला जर आवड असेल त्याच्यात शिरलात तर सर्व व्यवस्थित होईल. सो गाईज, एवढंच मला सांगायचं. तर मस्त राहा, आपली आवड जपा आणि आपले घरातले कामं करून जर तुमची आवड जपत असणार तर वाईट गोष्ट नाही. सो माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. So bye.